पनवेल महानगरपालिकेच्या रणधुमाळीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि त्याप्रमाणे वार्ड क्रमांक सोळा मधून आपल्या सौभाग्यवती करीनाताई राजेश घरत या वार्ड क्रमांक सोळा मध्ये निवडणुकीसाठी उभ्या आहेत. कोणते महत्वाचे मुद्दे घेऊन आपण या निवडणुकीमध्ये उतरलात, पहिला प्रश्न, आणि कोणत्या पक्षामधून आपण ही उमेदवारी करताय?
प्रथम माझे सर्व नागरिकांना आणि माझ्या शेतकरी कामगार पक्षाला माझे नमस्कार आणि त्यांचे मी धन्यवाद महाविकास आघाडीला माझ्याकडून, कारण मी नवीन पनवेल शहराचा सोळा नंबर वार्ड क्रमांक ओबीसीचा जो फॉर्म भरलेला आहे त्या पात्रतेचं मला समजलं, त्याबद्दल मी पुन्हा एकदा बाळाराम पाटील साहेब यांच्या आधारस्तंभ येते आणि त्यांच्या मार्गदर्शनच खाली आम्ही हा शेतकरी कामगार पक्षाचा जो पण विकासाचा गाडा आहे तो चालवतो. कुठल्याही प्रश्नाला उत्तर द्यायचं असेल तर आमचे वरिष्ठ म्हणजे बाळाराम पाटील, सुखाला असो दुखाला असो प्रत्येकाच्या सहाय्याला बाळाराम पाटील सर्व आमच्या पाठीशी असतात. त्याच्यानंतर आम्हाला आता सोळा नंबर मधले म्हणायचे, तुम्ही मला विचारलं का तुम्ही कोणते मुद्दे घेऊन, मुद्दे तर भरपूर आहेत. ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचा तुम्ही बघत असाल कारभार चालू आहे, हम करूचा कायदा चालू आहे, सरकारी यंत्रणे असतील किंवा ईव्हीएमचा, आता तुम्ही मुंबईमध्ये पाहिलं असेल म्हणजे कोण विरोधात बोललं तर त्याच्यावरती लगेच ईडी वगैरे लावायची आणि आपल्याकडे खेचून घ्यायची, ही परिस्थिती चालू आहे. विकासाच्या कुठल्याच मुद्द्यावरती भारतीय जनता पार्टी निवडणूक लढत नाही. आपण पाहिलं असेल का नवीन पनवेल मधले रस्ते, काय रस्त्यांची दुरावस्था आहे, धुळीचा साम्राज्य निर्माण झालेला आहे. त्याच्यानंतर पाण्याची पाण्याची समस्या खूप मोठी आहे. लोक नागरिक अत्यंत पाण्याच्या साठी एवढे वैतागलेले आहेत भारतीय जनता पार्टी महानगरपालिकेवरती का पाणी आम्ही गटारातलं पिऊ का सार्वजनिक बोरिंग मारू अशी अवस्था झालेली आहे. तर प्रत्येक बिल्डिंगमध्ये हीच समस्या आहे, पाणी सर्वात मोठी समस्या आहे. तर त्या समस्या आज पंचवीस वर्ष त्यांच्याकडं महानगरपालिका आहे, आज पंधरा वर्ष इथले आमदार आहेत, त्यांनी त्या अजून प्रश्न ते काय तिथे सॉल्व्ह केले नाही. परत दुसरे प्रश्न असतील गार्डनचे, गार्डनची दुरावस्था करून ठेवलेली. तुम्ही आता कुठल्याही सेक्टर दहाच्या गार्डनमध्ये बघा, तिथे असं वाटतं की बैल घ्यावा आणि चरायला न्यावा, किंवा कुणाच्या जर मी विनंती पण करू कुणाला चार वगैरे आपल्या मराठी भाषेमध्ये गावाकडे बोलतात तर तिथे एवढा असं घात झालेला आहे, दोन दोन अडीच अडीच फुटाचे गटारांचे प्रश्न आहेत. गटारांच्या वरती नाल्यांवरती जे आपण फुटपाथवरती चालायचं तिथेशी तसेच गटारे ओपन आहेत. जर एखादा लहान मुलगा शाळेतला पडला तर अशा भरपूर समस्या आहेत. आणि आम्ही
म्हणजे तुम्हाला म्हणायचं की गेल्या पाच वर्षामध्ये जे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक त्यांनी काही काम केली नाहीत किंवा असं काही?
शंभर टक्के आमचे आम्ही ज्यांच्या विरोधात फॉर्म भरलेले आहे ते आता आम्हाला माहितीच नाही नगरसेविका आहेत. मी गेल्या तेरा चौदा वर्ष सेक्टर तीन नवीन पनवेलमध्ये राहतो, पण मी त्यांचं नाव ऐकले, पण समाजात आता मी इथे फिरालो सेक्टर सोळा मध्ये, सोळा वार्ड क्रमांकामध्ये फिरलो मी, तर मी भरपूर जणांना विचारलं का असे असे, तर बिलकुल त्या माणसांचं काम नाही जे आमच्या समोर.
म्हणजे म्हणजे पुन्हा त्याच उमेदवारांना या निवडणुकीमध्ये उतरलं गेलंय, जे भारतीय जनता पार्टी मागे जे उमेदवार आहेत, पुन्हा ह्याच निवडणुकीमध्ये उतरलं. कुठेतरी जनता नाराज वाटते का, की काय काय अपेक्षा आहे जनतेच्या पुन्हा त्या उमेदवारांबद्दल?
निश्चित निश्चित निश्चित. आपण ज्या ओबीसीचा फॉर्म भरलेला आहे अ मधून, त्यांचं कुठेही काम नाही, लोकांपर्यंत कधी पोहोचले नाही. छोटासा कार्यक्रम केला आणि आम्ही खूप मोठे झालो असं नाही. लोकांना, नागरिकांचे प्रश्न जे आहेत, रस्त्याची समस्या, पाण्याची समस्या, गार्डन, आता विद्यार्थ्यांसाठी काहीतरी नोकऱ्या, ह्या गोष्टींकडे बिलकुल लक्ष नाही त्यांचं. फक्त आम्हाला पैसा कमवायचा आहे आणि आम्हाला आमच्या सत्तेचा माज आहे.
वार्ड क्रमांक सोळा मध्ये सर्वात मोठी समस्या कोणती उद्भवते की ज्या समस्येकडे आपण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उतरणार आहात लक्ष देऊन?
निश्चित आपण मला प्रश्न सर्वात भारी विचारलेला आहे, कारण जे सेक्टर आठ, नऊ आणि दहा इथे सर्वात मोठी रस्ते आणि पाणी ही खूप मोठी गैरसोय आहे. तिथे पाण्याची जर बोलले तर प्रत्येक बिल्डिंग मध्ये दररोज एक टँकर मागवायला लागतो. तिथले नागरिक आहेत बिल्डिंगचे, तिथले कमिटीची लोक आहेत, ती अक्षरशः वैतागलेली आहेत. कारण सोसायटीचा जो आपण फंड उपलब्ध करतो, जो हर एक महिन्याचा वगैरे आम्ही सोसायटीचा काढतात, ते पूर्ण टँकरवर जातात आणि त्यामुळे बिल्डिंग सुद्धा खराब होण्याची, कारण रिडेव्हलपला आता इकडे भरपूर मागणी आहे.
आज तुमची मुलगी म्हणून, तुमची बहीण म्हणून मी निवडणुकीला उभी आहे आणि मी तरुण आहे. महत्त्वाचं म्हणजे मी इथली स्थायिक आहे आणि आपल्या या मायबाप जनतेचे जे काही प्रश्न असतील ते माझ्याकडून नक्कीच पूर्ण होतील. त्यांच्या प्रश्नांना मी नक्कीच सामोरं सामोरं जाईन. तरुण आहे, शासकीय प्रशासकीय जी काही कामं असतील ती सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न माझ्याकडून होईल. आणि शिक्षित आणि अशिक्षित ह्या गोष्टीचा विचार करता आपण शिक्षित माणसा माणसाकडून जी काही कामं करून घेतली त्याच्यामध्ये थोडा फरक पडेल. आणि नक्कीच मी शिक्षित आहे, मी शिक्षित आहे, तरुण आहे आणि या तरुण पिढीला संधी देऊन बघा, या संधीचं सोनं नक्कीच होईल.
पाण्याच्या समस्या झाल्यानंतर आता आम्ही तर इथले स्थायिक आहोत, लोकांना स्थायिक उमेदवाराची खूप अपेक्षा होती. आमचं गाव इथून चार पाच किलोमीटर आहे. आणि दुसरी गोष्ट बोलले तर जे उमेदवार आहेत ते पंचवीस वर्षाचे, म्हणजे शेतकरी कामगार पक्षाने युवकांना संधी देण्याचा हा प्राधान्य दिलेला आहे. त्यामुळं युवकांच्या आताचा जमाना जो आहे युट्यूब लाईव्ह, फेसबुक या हिशोबाने युवकांच्या आपण जर युवकांना निवडून दिले तर लवकर प्रश्न सोडवण्याचं काम करू शकतात. आणि शिक्षित आहे, चांगलं शिक्षण आहे त्यांचा, त्यामुळे त्यांना पेपर वर्किंग असेल किंवा इतर महानगरपालिकेला काय विचारायचं, कसं काम करायचं, ह्या गोष्टी त्यांच्याकडून होऊ शकतात. म्हणून मी सर्व नागरिकांना हात जोडून विनंती करतो, आपली निशाणी शिट्टी आहे, शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार म्हणून आहोत आपण. सर्वांनी शिट्टी समोरचं बटन दाबून करीना राजेश घरत यांना प्रचंड बहुमताने विजय करायचे.
लोकांच्या विश्वासावर मी या निवडणुकीसाठी उभी राहत आहे. लोकांना आज परिवर्तन हवं आहे, लोकांना आपला हक्काचा माणूस हवा आहे आणि आपल्या या मायबाप जनतेला न्याय हवा आहे आणि या न्यायासाठी मी नक्की नक्कीच उभी राहीन. मला एक संधी तर देऊन बघा. गेल्या मागील पाच वर्षात जे काही राजकारण चालू होतं ते त्यांनी प्रत्यक्षात उतरवलेलं नाहीये. जेही त्यांचे विचार, त्यांनी प्रश्न आपल्या जनतेने मांडले होते ते कोणी पूर्ण केलेले नाहीत. आज एक या तरुण पिढीला अं, संधी तर देऊन बघा, या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
तरी मी सर्व नागरिकांना वार्ड क्रमांक सोळा आमचे करीना राजेश घरत चार उमेदवार आहेत तिथे, दोन मशालवर आहेत, दोन सिटी निशाणीवर आहेत. यतीन देशमुख म्हणून आहेत, बबन विश्वकर्मा, शशिकला सिंग, चारही उमेदवारांना आपण बहुमताने विजय करायचे. यतीन देशमुख मशालवरती आहेत, शशिकला सिंग यांची निशाणी मशाल आहे, करीना राजेश घरत शिट्टी आहे आणि बबन विश्वकर्मा सिटी आहे, यांना भरघोस मताने विजय करायचा आहे. आणि आपल्याला वार्ड क्रमांक सोळा भयभीत पाणीमुक्तता करायचं असेल तर आम्हाला एक संधी द्या, रस्त्यांचा प्रश्न सोडवायचा असेल तर आम्हाला संधी द्या. आम्ही हात जोडून विनंती करतो का आपण या चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा. धन्यवाद.